नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गौरी हवन. तर दोन तीन दिवस वेळच नाही मिळाला, त्यासाठी सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे पुरणाच्या पोळ्याचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि अजून आरतीसुद्धा बाकी आहे. तर चला तर मग सर्वात आधी गणपतीचं दर्शन करू. हे पहा आमच्या गणपती बाप्पा आणि स्वरा आणि शौर्य आरतीला गेलेत. आणि हा छानसा असा मोदक आणि असा छानसा असा मोदकांचा नैवेद्य तयार आहे. मोदक नैवेद्य तयार आहे. आज आहे आमच्या बाप्पांचा विसर्जनाचा दिवस. तर कालचाच ब्लॉग मी पुन्हा कंटिन्यू करते आणि आता थोड्याच वेळात जायचं आहे. बघा शौर्य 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 पूजा करतो आहे ना.
हे बघ.
काय जाणार आता? मला जाऊ दे मग आता
नाही. ऊस काही नाही जात.
काय बघा आमचा बाप्पाचं
मावशी काय गेला असतं ना नाही.
वेळ विसर्जनासाठी निघणार आहे आणि आरती वगैरे झालेली. तर आता तिकडे गेल्यावरच भेटूया आपण.
मंगल मूर्ती.
मोरया गणपती गणपती बाप्पा मोर
राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मो
मार्या
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
टाकायला घे सगळं.
पाहू शकतो आमचा बाप्पा.
मी गणपती बघणार आहे. पप्पा मला
शौर्य नका जाऊ म्हणा, पुढच्या वर्षी लवकर या. बोल,
मम्मा सो
पाय देऊन जाऊ नका बाई. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी.
मला पप्पा बघ आपला गणपती.
हम्म मगाशीच फायनली आज आमचा गणपती विसर्जन झालेलं आहे. तर स्वरा आणि शौर्यचे आमच्या इथे सात दिवसाचे गणपती विसर्जन होतात, तर त्यासाठी आता आम्ही आणि उद्या त्यांना शाळेला पण स्कूलला सुट्टी आहे, तर त्यासाठी आम्ही जवळचेच काही गणपती आम्ही पाहायला चाललोय. तर चला आता आमच्या इकडचे गणपती पाहायला जाऊया. चला let's go.
तर तीन तीन घ्या. मी सांगितले चार, तर चार जणीचा. पाच सांगितले पाच. इकडे बघ.
हे बघा स्वरा आणि शौर्य.
तुळशी बागच्या.
प्रयत्न करेल. मग त्यात आमची गर्दन मारली गेली तरी बेहतर, पण ध्येयापासून हटणार नाही. माझ्या घराची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण या जुलमी सल्तनती पुढे गुडघे टेकवणार नाही. या महत् कार्याच्या स्वातंत्र्य यज्ञात आमच्या प्राणांची समिधा आम्ही हा अंगार अंगा खांद्यावर घेऊन हसत हसत अर्पण करू. आजपासून दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी पिणं बंद. हे आपलं देव, देश आणि स्वधर्माचं, स्वसामर्थ्याचं, संत सज्जनांच्या आणि.